नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Marathi YouTube Channel वर. तर स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही मित्रांनो की हे Ghibli art नाही का खूप चालायला लागले. मग Ghibli पिक्चर हे जे नाही का सोशल मीडियावर टाकायला लागले, तर मित्रांनो कुणीही टाकायला लागले, म्हणजे नाही का मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे केलंय, टाकलेलं आहे ते स्वतःचं बनवून वगैरे. हे खूप सारे लोक बनवायला लागले, नेते अभिनेते सरेच बनवायला लागले. तर मग कसं बनवायचं एका मिनिटाच्या आत सांगणार आहे. तर काय करायचं तुम्हाला सर्वात प्रथम तर chatgpt जे ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरवर बी आहे, ॲप स्टोअरवर बी आहे, डाउनलोड करून घ्या. आणि डाउनलोड केल्यानंतर सिम्पल येतं ओप ओपन करायचं आहे तुम्हाला आणि तुमचा गुगल अकाउंटही साईनअप करू शकता. आणि तर काय करायचं, असं तुमच्यासमोर स्क्रीन येईल. तर इथं मग हे फोटोचा एक आयकन येत भेटतोय, इथं आयकॉनवर क्लिक करायचं आहे फोटोच्या आणि इथं फोटोजवर क्लिक करायचं आहे. ह्याच्यात तुम्ही जसं क्लिक कराल तर इथं तुमच्या गॅलरी ओपन होईल आणि गॅलरीचा तुम्हाला एक कोणताही फोटो निवडायचा आहे जो तुम्हाला Ghibli बनवायचा आहे तो. चला मी एक निवडतो माझा. आणि इथं फोटो निवडल्यानंतर मित्रांनो काय करायचं, इथं खाली नाव टाकायचं आहे, convert to a Ghibli style character question mark असं टाकायचं आहे. इथं मी मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये साईडला नाव बी दाखवतोय, तसंच टाका, तेव्हाच हे मित्रांनो प्रोसेस होईल, अन्यथा होणार नाही. हे असं सिलेक्ट केल्यानंतर ॲरो जे बाण दिसत आहे ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. व्हिडिओमध्ये जसं दाखवलं तसं करा, तुमचं असं बनवून रेडी होईल मित्रांनो. आणि इथं थोडासा वेळ लागेल मित्रांनो बनवायला. हे बघा गेटिंग स्टार्टेड म्हणतंय, म्हणजे इथं दोन दोन तीन मिनिटाच्या आत रेडी होईल बघा. तुमच्या नेटवर्क डिपेंड आहे, तुम तुम्हाला जर नेटवर्क चांगलं असेल सिमचं तर लवकर होईल, अन्यथा थोडासा पाच मिनटं वेळ लागेल. हे पहा मित्रांनो, माझा इथं इमेज ना का ह्याने रेडी केलेला आहे Ghibli स्टाईलमध्ये. तर मग आता हे काय करायचं तुम्हाला ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही सिम्पल इथं सेव्ह करायचं आहे. हे पहा मी सेव्ह करतो. सेव्ह जसं मी क्लिक करीन तर माझा गॅलरीत हे सेव्ह होऊन जाईल मित्रांनो, हे Ghibli style photo. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही खूप सोप्या पद्धतीने एक मिनिटाच्या आत नाही का Ghibli स्टाईल फोटो बनवू शकता chatgpt च्या माध्यमातून. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.